नमस्कार मंडळी, तर आज ना मी तुम्हाला पापडाचा एक आगळा वेगळा पदार्थ बनवून दाखवणार आहे. हा पदार्थ घरात मी नेहमी बनवते, म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तोंडामध्ये टाकताच विरघळणारा, पोट भरेल पण मन भरणार नाही इतका चवीला जबरदस्त. एकदा नक्की करून बघा. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी ताजं फ्रेश दही घ्यायचं आहे. तर दही आपल्याला खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ह्या दह्यामध्ये आपल्याला दोन चमचे दळलेली साखर घालायची आहे. आता हे दही आपल्याला फेटून छान असं मौसूद करून घ्यायचं आहे. त्याच्या सगळ्या आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे दही फेटून छान असं मौसूद झालेलं आहे. हे बघा, आता हे थंडगार होण्यासाठी याला मी फ्रीजमध्ये ठेवून देतेय. त्यानंतर इथे मी एक मोठ्या वाटीमध्ये अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. आता हे घातलेलं मीठ आणि हिंग आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हिंग आणि मीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर हिंग आणि मिठाचं पाणी बनून तयार झालेलं आहे. हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं यामध्ये घालायचंय. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालूया. त्यानंतर थोडीशी आपल्याला पुदिन्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक छोटी वाटी शेव यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालूया. अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा मीठ, त्यानंतर पाव चमचा काळं मीठ यामध्ये घालूया. एक चमचा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. तर आपली ही चटपटीत अशी हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता ही चटणी देखील मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. त्यानंतर इथं मी पाच उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुमच्याकडे मुगाचा पापड, हरभऱ्याचा पापड किंवा तुमच्या घरामध्ये दुसरा कुठलाही पापड असला ना तो घेतला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर ह्या पापडाचे आपण तुकडे करून घेऊया. तर हातानेच ह्या पापडाचे मी असे तुकडे करून घेतेय. हे बघा, आता हे तुकडे केलेले पापड आपल्याला मिक्सरमध्ये घालून मस्त असे बारीक फिरवून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे पापडाचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पापड मिक्सरवरती मस्त असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, आपण आता याला मोजून घेऊया. त्यासाठी हा पापडाचा चुरा मी वाटीमध्ये काढून घेते. तर इथे बरोबर अर्धी वाटी पापडाचा चुरा झालेला आहे. आपण आता हा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता अर्धी वाटी आपला पापडाचा चुरा होता, त्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा जिरेपूड यामध्ये घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे, जास्त घालू नका, नाहीतर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान असं हलकं फुलकं होईल. याला चांगलं फेटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो घालण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण आपण यामध्ये पापड घातला होता. पापडामध्ये पापड खार असतो, त्यामुळे सोडा किंवा इनो घालण्याची आपल्याला अजिबात यामध्ये आवश्यकता नाहीये. आपण आता याचे वडे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला वडे सोडून तळून घ्यायचे. आता वडे करत असताना हात आपल्याला ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे हाताला मिश्रण चिकटणार नाही. त्यानंतर यामधलं आपल्याला मिश्रण काढून घ्यायचंय. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला छोटे छोटे वडे सोडायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे आपले वडे तेलामध्ये सोडून झालेले आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे हलक्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. त्याला छान असं अल्टीपल्टी करत राहूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे वडे मस्त असे हलक्या सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. यामधला एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवतेय. हे बघा, आतमधनं छान असं जाळीदार पोकळ झालेलं आहे, कच्चा वगैरे अजिबात राहिलेला नाहीये. आपण आता हे वडे मीठ घातलेल्या पाण्यामध्ये बुडवून ठेवूया. तर इथे आपण अगोदरच मीठ आणि हिंगाचं पाणी तयार केलेलं होतं. आता यामध्ये हे वडे घालायचे. आता हे वडे आपण दोन मिनिटं ह्या पाण्यामध्ये चांगले बुडवून घेऊया. तर इथे दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपले हे वडे मिठाच्या पाण्यामध्ये छान असे भिजलेले आहेत. आता यामधला एक एक वडा आपल्याला चांगला पिळून ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आपले सगळे वडे पिळून ताटामध्ये काढून झालेले आहेत. आता यावर आपल्याला थंडगार दही घालायचं आहे. तर इथे मी सगळ्या वड्यांवरती दही घालणार नाही, यामधले काही वडे मी प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपण दही फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे दही देखील आपलं छान असं थंड झालेलं आहे. वड्यांवरती घालूया. दही घालून झालं की यावर आपल्याला आंबट गोड तिखट चवीची चिंचेची चटणी घालायची आहे. तर या चिंचेच्या चटणीची रेसिपी या अगोदरच मी टाकलेली आहे, तुम्हाला चॅनलवरती भेटून जाईल. त्यानंतर यावरती आपल्याला तयार केलेली हिरवी चटणी घालायची आहे.
त्यानंतर यावरती आपण थोडीशी जिरा पावडर टाकूया. त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे. तर इथे आपले पापडाचे थंडगार दहीवडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.